बातमी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संदर्भात. मोदी सरन्यायाधीशांच्या घरी, त्यामुळे विरोधकांना पोटशूळ उठला. विरोधक म्हणतात आता सरन्यायाधीशांवर विश्वास नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या घरी बाप्पाचं दर्शन घेतलं, आरती देखील केली. मात्र त्यानंतर विरोधकांना पोटदुखी झालेली आहे. विरोधक म्हणतात आता सरन्यायाधीशांवर आपला विश्वास राहिलेला नाही. संजय राऊत यांनी हे वक्तव्य केलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं सरन्यायाधीशांच्या घरी जाण्यामुळे विरोधकांना पोटदुखी उठलेली आहे. सरन्यायाधीशांवर आता आपला विश्वास नाही, सरन्यायाधीशांनी या खटल्यातून बाहेर पडावं असं संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे.
सरन्यायाधीश आणि प्रधानमंत्री खरं म्हणजे हे संविधानाला किंवा प्रोटोकॉलला धरून आहे का, याच्याविषयी लोकांमध्ये आणि घटना तज्ज्ञांमध्ये चर्चा सुरू. आमच्या सरकारच्या मनात प्रश्न आला, प्रधानमंत्र्यांशी इतकी राजकीय जवळीक असलेले न्यायाधीश कोणी असतील, ते महाराष्ट्रातल्या घटनाबाह्य सरकारच्या बाबतीत आम्ही जी लढाई करतो मग ते आम्हाला न्याय मिळणं का मिळत नाही किंवा तारखांवर तारखा का पडतात, अशा आमच्या लोकांच्या मनात शंका आहे.
जे काय आता वाचायला आज सकाळपासून चॅनल्सवर किंवा वर्तमानपत्राच्या ब्लॉग्समध्ये मिळतंय किंवा काही वकिलांनी त्याच्यावर भाष्य केलेलं आहे, पण मलाही थोडासा आश्चर्य वाटलं. पण माझा विश्वास आहे, माझा कोर्टावर विश्वास आहे आणि या देशाचे सरन्यायाधीश हे अर्थातच त्यांनी विचार करूनच हे काही केलं असेल. पण माझा आजही सरकारवर विश्वास नाही या, पण माझा कोर्टावर आजही विश्वास आहे.
देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांनी आज सरन्यायाधीश चंद्रचूड यांच्या निवासस्थानी जाऊन गणपतीची आरती केल्यानंतर संजय राऊताला उलट्या झाल्या. खरं म्हणजे राजकीय स्वार्थापोटी मताचं लांगून चालन तुम्ही किती लाळ घोटू लागले यावरून आता एक लक्षात येते. म्हणजे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे जर आज असते ना तर त्यांनी संजय राऊताला समुद्रात फेकून दिलं असतं.
सरन्यायाधीशांच्या घरी गणपतीला जाणं न जाणं याच्यावर कोणी टीका करणं, काही लोकांना निवडणुकांमुळे टीकाच दिसतात, त्याच्यामध्ये मला काही बोलायचं नाही. परंतु आपली जी न्यायिक व्यवस्था आहे ही जगातली सगळ्यात पारदर्शक न्यायिक व्यवस्था आहे. त्याला कुठेही पॉलिटिकल टच नाही, पॉलिटिकल दबावामध्ये ते काम करत नाहीत, अशी आपली न्यायिक यंत्रणा आहे. आणि त्या न्यायिक यंत्रणेवर वैयक्तिक माझा तर शंभर टक्के विश्वास आहे. परंतु ज्यांच्या बाजूनं हीच न्यायिक व्यवस्था निकाल देते त्यावेळी ती न्यायव्यवस्था चांगली असते, आणि ज्यावेळी न्यायव्यवस्थेकडनं काही निकाल विरोधात दिले जातात त्यावेळी त्या न्यायिक व्यवस्थेला बदनाम करणं मला असं वाटतं की ह्या न्यायालयाचा अवमान.
पुन्हा एकदा संजय राऊत यांनी गणरायाचे हिंदुत्वाचे अपमान केले. नरेंद्र मोदीजी मुख्य न्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या घरी गणेश दर्शनाला जातात, लालबागच्या राजाचे अमित शाह दर्शन करतात आणि संजय राऊत उर्फ उद्धव ठाकरे त्याचा निषेध करतात. वोट जिहादसाठी, मुस्लिम मतांसाठी अशा प्रकाराने गणरायाचे हिंदुत्वाचा अपमान हे महाराष्ट्र हिंदुस्थान सहन करणार नाही.